बातम्या सविस्तर पाहूया. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत 150 मतदारसंघात गडबड असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केलाय. तर गडबड असलेल्या मतदारसंघात अजित पवारांचाही मतदारसंघ आहे. अजित पवार बारामती मतदारसंघात तब्बल 20,000 मतांनी पराभूत झाले आहेत, असाही दावा Uttam Jankar यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यांमुळे राजकीय वर्तुळातील नेत्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. त्यांचे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय.
मारकडवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बूथवरती मला 31 मतं दाखवलेली होती आणि त्यांना 400 मतं दाखवली, त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे अफिडेविट करून त्या ठिकाणी मला दिलेले आहे. मी निवडणूक आयोगाकडे येणाऱ्या 4 दिवसामध्ये राहुल गांधी आहेत, पवार साहेब आहेत, निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत. शिवाय यामध्ये जी गडबड केलेली आहे त्यांनी, जी मशीनमध्ये कंट्रोल बॉक्समध्ये गडबड करतात, पण टेक्निकली आम्हाला ते समजून येत नाही. आमचं साधं म्हणणं आहे की व्हीव्हीपॅट मधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली जावी, म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल. आता जी निवडणूक घेतलेली आहे या सरकारनं त्यामध्ये जवळजवळ 150 मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहे. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये 20,000 मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये 1,80,000 जी मतं पडलेली आहेत त्यापैकी 1/3 म्हणजे 3-1 2-1 असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं 80,000 अधिक 60 अशी 140 आहेत आणि त्यांच्यामधली 180 मधली त्या ठिकाणी 60 वजा होतात, 120 वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाचे फक्त 12 आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत.